नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 डिसेंबर, वार शनिवार. आपण ऐकत आहात सकाळचं पॉडकास्ट. शेवटच्या व्यवहाराच्या दिवशी शेअर बाजारात तेजी दिसून आली आहे. रशिया युक्रेन युद्ध 2 वर्षांपासून सुरू आहे. या युद्धामुळे दोन्ही देशांमध्ये शेकडो सैनिकांचा मृत्यू झालाय. आता युक्रेननं रशिया सैनिकांना माउस फीवर या भयंकर आजारानं ग्रासल्याचं म्हटलंय. याबद्दल आपण सविस्तरपणे ऐकणार आहोत. इंडिया आघाडीच्या 143 खासदारांच्या निलंबनाच्या निर्णयाविरोधात जंतर मंतरवर विरोधी पक्षांनी निदर्शनं केली आहेत. तर राहुल गांधींनी केंद्रातल्या मोदी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. दक्षिण आफ्रिकेचा माजी कसोटी कर्णधार डीन एल्गारनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. याबद्दल आपण थोडक्यात ऐकणार आहोत. इतर ठिकाणी समानता चालते, मग आरक्षणात का नको, असा सवाल जरांगेंनी विचारलाय. त्याबद्दल आपण ऐकणार आहोत आजच्या चर्चेतल्या बातमीतनं. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला एका महत्वाच्या बातमीनं. शेवटच्या व्यवहाराच्या दिवशी शेअर बाजारात तेजी दिसून आली आहे. सेन्सेक्स 182 अंकांनी वाढून 71,047 वर बंद झालाय. निफ्टी सुद्धा 94 अंकांनी वाढून 21,349 वर पोहोचलाय. बाजारात सर्वाधिक खरेदी IT, auto, metal आणि फार्मा क्षेत्रात झाली आहे. बाजाराच्या दृष्टिकोनातनं हा आठवडा ऐतिहासिक ठरलाय. प्रथमच सेन्सेक्स 71,910 आणि निफ्टी 21,593 वर पोहोचलाय. बँकिंग शेअर्स निर्देशांक वगळला तर इतर सर्व क्षेत्रातल्या शेअर्समध्ये नेत्रदीपक वाढ झाली. तर निफ्टी IT 800च्या वाढीसह बंद झालाय. Auto, pharma, FMGC, metal, real estate, media, energy, commodity, consumer durables, oil आणि गॅस या क्षेत्रातल्या शेअर्समध्ये सुद्धा वाढ झाली आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये सुद्धा वाढ पाहायला मिळाली आहे. सेन्सेक्समधल्या 30 शेअर्सपैकी 16 शेअर्स वाढीसह आणि 14 शेअर्स घसरणीसह बंद झाले आहेत. तर निफ्टीच्या 50 शेअर्सपैकी 39 शेअर्स वाढीसह आणि 11 शेअर्स घसरणीसह बंद झाले आहेत. रशिया युक्रेन युद्ध 2 वर्षांपासून सुरू आहे. या युद्धामुळे दोन्ही देशांमधल्या शेकडो सैनिकांचा मृत्यू झालाय. आता युक्रेननं रशियाच्या सैनिकांना माउस फीवर नावाचा भयंकर आजार झालाय असं म्हटलंय. या आजारात लोकांच्या डोळ्यातनं रक्त वाहू लागलंय. खूप जोरात डोकंदुखी आणि उलटीचा त्रास होतो. युक्रेनच्या गुप्तचर विभागानं रशियन युनिट्समध्ये माउस फीवर पसरल्याची माहिती दिली आहे. हा रोग एका प्रकारचं स्ट्रेप्टोकोकल संक्रमण असून उंदराच्या संपर्कात आल्यामुळं किंवा त्याची विष्ठा श्वसनातनं माणसाच्या शरीरात गेल्यामुळं पसरतो.
युक्रेननं दावा केलाय की या आजाराची लक्षणं ही गंभीर डोकेदुखी, शरीराचं तापमान 40 डिग्रीपर्यंत वाढणं, शरीरावर व्रण उठणं, त्वचा लाल पडणं, लो ब्लड प्रेशर, डोळ्यात रक्तस्राव होणं, अस्वस्थता आणि दिवसातनं अनेक वेळा उलटी होणं अशी आहेत. सैनिक युद्धापासून दूर जाण्यासाठी या आजाराचं कारण देत असल्याचं रशियाकडनं म्हटलं जात आहे. सध्या मोठ्या प्रमाणावर माऊस फीवर पसरतोय, ज्यामुळे रशियन सैनिकांची युद्धात लढण्याची क्षमता कमी झाली असून क्रेमलिननं मात्र रशियासमोर 22 महिन्यांपासून सुरू असलेलं हे युद्ध संपवण्यासाठी चर्चा करावी याला कुठलाच आधार नसल्याचं म्हटलंय. मुलींचा जन्मदर वाढवून मृत्यूदर कमी करण्यासोबतच मुलींच्या शिक्षणाला चालना मिळावी यासाठी राज्य सरकारकडनं लेक लाडकी ही योजना राबवण्यात येते. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारकांना याचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत मुलीच्या जन्मानंतर ती 18 वर्षांची झाल्यानंतर तिला 1 लाख रुपये मिळणार आहेत. राज्य शासनाकडनं 1 एप्रिलपासून ही योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. ही योजना जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणार असून या योजनेतल्या लाभाची रक्कम लाभार्थ्यांच्या थेट लाभ हस्तांतरणाद्वारे बँकेत जमा होणार आहे. 1 एप्रिल 2023 नंतर ज्यांना एक मुलगी व मुलगा आहे अशांनाही ही योजना लागू राहणार आहे. ज्यांना एकच मुलगी आहे किंवा दोन्ही मुलीच आहेत असे कुटुंबीय या योजनेस पात्र ठरणार आहेत. मुलीच्या जन्मापासनं ते तिच्या शिक्षणापर्यंतचा सगळा खर्च शासनाकडून एकूण 5 हफ्त्यांमध्ये उचलण्यात येणार आहे. या लेक लाडकी योजनेची ग्रामीण भागात लाभार्थी पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी ही अंगणवाडी सेविका, संबंधित पर्यवेक्षिका आणि नागरी भागात मुख्य सेविकांची असणार आहे. लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन भरावी लागणार आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना त्यांच्या कुटुंबात मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये मिळतील. मुलगी पहिलीत गेल्यावर 6,000, सहावीत गेल्यावर 7,000 रुपये, अकरावीत गेल्यावर 8,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. मुलीचं वय 18 वर्ष पूर्ण झाल्यावर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. श्रोत्यांनो, वळूयात आजच्या वेगवान घडामोडींकडे. इंडिया आघाडीच्या 143 खासदारांच्या निलंबनाच्या निर्णयाविरोधात जंतर मंतरवर विरोधी पक्षांनी निदर्शनं केली आहेत. आता राहुल गांधींनी केंद्रातल्या मोदी सरकारवर जोरदार निशाणा साधलाय. संसदेत घुसखोरी झाल्यावर भाजप खासदार पळून गेले असंही राहुल गांधींनी म्हटलंय. संसदेच्या सुरक्षेत कसली कसुरी झाली, हे तरुण संसदेत कसे आले, संसदेच्या आत गॅस स्प्रे कसा करण्यात आला, जर ते गॅस स्प्रे आणू शकत असतील तर ते संसदेत काहीही आणू शकतात, या तरुणांनी संसदेत घुसखोरी करणं याचं कारण बेरोजगारी आहे. आम्ही सर्व विरोधी पक्षनेते आणि विरोधी पक्षाचे कार्यकर्ते एकत्र उभे आहोत. ही लढाई द्वेष आणि प्रेम यांच्यातली लढाई आहे, असंही राहुल गांधींनी केंद्र सरकारवर टीका करताना म्हटलंय. कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या शेतमाल विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना जेवण व मुक्कामासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन बांधण्यात येणार आहे. राज्यातल्या 116 बाजार समित्यांमध्ये नवीन शेतकरी भवन उभारण्यात येईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना हक्काचा निवारा मिळणार आहे. राज्यात 306 बाजार समित्या आणि 623 उपबाजार समित्या आहेत. या सर्वांमध्ये कृषी मालाची खरेदी आणि विक्री वर्षाकाठी सुमारे 60,000 कोटींचे व्यवहार होत असतात. काही बाजार समित्यांमध्ये मूलभूत सुविधाही नसल्यानं रात्री कृषीमाल घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना निवारा उपलब्ध होत नाही. त्यांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी शेतकरी भवन उभारण्यात येणार आहे. गेल्या वर्षी RRR चित्रपटातल्या नाटू नाटू या गाण्याला बेस्ट ओरिजिनल सॉन्ग कॅटेगरीमध्ये आणि दी एलिफंट विस्परर्स या डॉक्युमेंटरीनं ऑस्करमध्ये बाजी मारली होती. मात्र यंदा भारताची निराशा झाली आहे. भारताकडनं 2018 everyone is a hero या मल्याळम चित्रपटाला 96व्या अकादमी पुरस्कारांसाठी आंतरराष्ट्रीय फीचर फिल्म श्रेणीत पाठवण्यात आलं होतं. मात्र हा चित्रपट अकादमी पुरस्काराच्या शर्यतीतून बाहेर पडलाय. अकादमीनं 10 श्रेण्यांमध्ये शॉर्टलिस्ट केलेल्या चित्रपटांची घोषणा सुद्धा केली आहे. या यादीत बार्बी, ओपनहायमर आणि Killers of the Flower Moon या चित्रपटांचा समावेश आहे. दक्षिण आफ्रिकेचा माजी कसोटी कर्णधार डीन एल्गारनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं निवृत्तीची घोषणा केली आहे. सलामीवीर एल्गार भारताविरुद्ध आगामी कसोटी मालिकेत दक्षिण आफ्रिकेकडनं अखेरचं खेळताना दिसणार आहे. दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत संघात 26 डिसेंबर 2023 ते 7 जानेवारी 2024 दरम्यान 2 सामन्यांची कसोटी मालिका खेळवली जाणार आहे. या मालिकेनंतर तो निवृत्त होणार असल्याचं एल्गारनं म्हटलंय. श्रोत्यांनो, आता ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम आता 2च दिवसात संपणार आहे. या पार्श्वभूमीवर परभणीच्या सेलू इथं त्यांची जाहीर सभा पार पडली आहे. यावेळी जरांगेंनी सरकारकडे केवळ 2च दिवस शिल्लक आहेत असा इशाराही दिलाय. त्याचबरोबर इतर ठिकाणी समानता चालते, मग आरक्षणातच का नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. मराठ्यांनी आता 80% लढाई जिंकली असून अशी संधी पुन्हा येणार नाही असं आवाहन मनोज जरांगेंनी जनसमुदायाला केलंय. ऐकूयात ते काय म्हणाले.
त्या पोराला न्याय द्यायची जबाबदारी आता गोरगरीब आमच्याच मराठ्यांची आणि आमच्या मराठ्यांच्या पोराला मी न्याय मिळवून दिल्याशिवाय मग आटणार नाही. मराठ्यांना तुम्हाला विनंती करून सांगतो, कधी काळी पुढच्या काळात आंदोलन करायची जर वेळ आली तर या सोनपेठ आणि या सोनपेठच्या परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली, 10 किलोमीटरवर मराठ्यांना उभा राहायला जागा नाही राहायला पाहिजे, एवढ्या ताकदीने एकत्र या. ज्या पोरांना नोटिसा सरकारनं दिल्यात, पोलिसांना दोष देऊन उपयोग नाही, ते सांगतायत म्हणून हे द्यायला लागलेत आणि ते कोण द्यायला लावते ते 4-5 जण ते मला माहिती आहे. मी 24 डिसेंबरला त्यांचे नाव सांगणार तुम्हाला. जे जे करायला लावायला लागलेत नोटिसा देऊ द्या. फक्त एक तुमच्या पायाला हात लावून तुम्हाला एक विनंती, जर पोरांना धरण्याचा प्रयत्न झाला, तालुक्याचे तालुके आणि जिल्ह्याचे जिल्हे जिथं धरलं तिथं सगळ्यांनी जाऊन बसायचं.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट आणि रिसर्च नीलम पवार. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.